नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण जाणार आहोत chalisgaon kannad रस्त्यावरील गौताळा घाटात. गौताळा घाटातल्या गौताळा sunset point आणि mhais ghat व्ह्यू पॉईंट येथे. गौताळा अभयारण्यातील chalisgaon kannad रस्त्यावर गौताळा sunset point व mhais ghat व्ह्यू पॉईंट हे दोन पॉईंट डेव्हलप केलेले आहेत. ह्या ठिकाणी आपण aurangabad कडून व चाळीसगावकडून दोघं मार्गांनी येऊ शकतो. आम्ही चाळीसगावकडून chalisgaon nagad सायगव्हाण या मार्गाने गौताळा अभयारण्यात प्रवेश केला. chalisgaon ते nagad हा रस्ता अतिशय सुंदर आहे. रस्त्याच्या चहूबाजूला हिरवागार निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. तसेच रस्ता छान असल्यामुळे बाईक रायडिंगचा आनंदही फार मस्त घेता येतो. सोबत उत्साही मित्रमंडळी असल्यामुळे प्रवासाचा आनंद अजून द्विगुणित होत होता. जांभळी गावाहून पुढे येताच आम्हाला हनुमानजींचं अतिशय सुंदर असं मंदिर दृष्टीस पडलं. त्यामुळे तिथे थांबून हनुमानजींचं दर्शन घेण्याचा मोह आम्हाला आवरता आला नाही. मंदिराचा परिसर अतिशय सुंदररित्या विकसित करण्यात आलेला आहे.
मंदिर दर्शन व मंदिर परिसरात फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आमच्या प्रवासाला सुरुवात केली. nagad गावातील बसस्टँड जवळील गुरुकृपा नाश्ता सेंटर येथे आम्ही नाश्त्याचे पार्सल घेण्यासाठी स्टॉप घेतला. सेंटरच्या मालकांनी आमचं अतिशय हसतमुख अशा चेहऱ्याने स्वागत केले. समोरील गेटमधून आम्ही गौताळा अभयारण्यात व गौताळा घाटात प्रवेश केला. घाटातील रस्ता बऱ्यापैकी खराब झालेला आहे.
आपण आता एकदम अवघड स्थानावर आलेलो आहे. गाडीची पूर्ण परीक्षा घेतली जाते. 125 सीसी पेक्षा कमीवाल्या गाड्यांनी इकडे आणून पडणारच नाही. या माझं काय ड्रायव्हर.
आपण आता घाटाच्या जवळपास मध्यभागी आलेलो आहेत आणि इथून हा अतिशय सुंदर असा देखावा दिसतोय. आपल्याला या मार्गाने अजून पुढे जायचं आहे. मनाला प्रसन्न करणारे देखावे घाटात ठिकठिकाणी पाहावयास मिळतात.
घाटात भरपूर धोकादायक वळणे आहेत, त्यामुळे गाडी चालवताना विशेष लक्ष द्यावे लागते. उंचीवरून खालील भागाचे विहंगम असे दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. घाटात वन्य प्राण्यांचा संचार असल्यामुळे सोबतीने प्रवास केलेला कधीही चांगला. घाटात बरीचशी अशी ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी आपण उत्तम असे फोटो सेशन करू शकतो. घाटातील डोंगरांवर विविध प्रकारच्या झाडांचे प्रकार आपल्याला पाहावयास मिळतात. घाटाच्या पायथ्यापासून 5 किलोमीटर अंतर पार करून आपण शेवटी गौताळा sunset point येथे येऊन पोहोचतो.
वरून दिसणारे दृश्य बघून प्रवासाचा शीण कुठल्या कुठे निघून जातो. वरील परिसर पर्यटकांसाठी अतिशय सुंदररित्या विकसित केलेला आहे. या ठिकाणाहून म्हैस घाटाचे अतिशय सुंदर असे दृश्य दिसते.
या प्रवासात माझ्यासोबत श्यामभाऊ, अमोल, पप्पू आणि अजय सूर्यवंशी सर होते. तुम्हीही गौताळ्याला एकदा अवश्य भेट द्या व निसर्गाचा आनंद घ्या. गौताळ्याच्या सुंदर आठवणी मनात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.